हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आलोय परत एकदा बैकरे काकाच्या फार्मवरती मित्रांनो. आणि आज सुट्टी होती, मग म्हणलं चला जाऊन येऊ एकदा. आणि आज मला दोन मित्र भेटलेले आहेत मित्रांनो, हे सोबत आलेत माझ्या, हे इथलेच आहेत प्र प्रॉपरचे उंबरगा येथील. आणि मग आपण इथं आलो आहे फार्ममध्ये त्यांच्या. तर बऱ्यापैकी काकांनी कोंबड्या विकून टाकल्या आहेत, त्यावेळेस काम कोंबड्या भरपूर साऱ्या होत्या. आता एक कोंबडी विकत घ्यायची होती मित्रांनो त्यांच्याकडून, पण त्यांच्याकडेच आता थोडेसे कमी आहेत, त्यामुळे ते द्यायला नको बोलत आहेत. अंडे अंड्यासाठी विचारलं ते पण नाहीत म्हणतात, पण तरी पण फार्म तुमच्यासाठी मी दाखवत आहे, परत आणखीन कोंबड्या दाखवत आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद. अहमदपूरचा हो, एक पाहिजे होती कोंबडी, हे नाही नाहीच मला इथं, म्हणजे विकलेत वाटाले. माग एकदा आलतो मी, घेऊन गेलतो इथून, काका दुसरे होते.
मागे
त्यांचं शेत आहे का तुमचं शेत आहे? त्यांच्याकडून घेऊन गेलतो मी.
हा हो.
दोघाचं आहे का? छान आहे की.
अहमदपूरून आला तुम्ही?
हा अहमदपूरून. हा इथं शे आमचं शेत आहे इकडं, ह्याचं मुळकीला
कोणतं
बैनाळे.
असं का?
हां काय नाही का कोंबड्या आता विकायच्या?
मला माहिती चार दोन आहेत आता लई नाही का
हां म्हणलाल ते त्याने फोन बी केलं तुम्ही त्यांना.
बारके आहेत.
बोलवा बरं सगळ्याला. हे दिदी बोलो बरं सगळ्याला. नाही मान्य आहे हे ना, बोलो कोंबड्यांना. आव आव आहेत चांगल्या, माहीत आहे मला, घेऊन गेलतो मी यांच्याकडून दोन
गावावरून चांगले आहेत तुम्ही शेतातले. हम्म. किती नेलतो?
दोन घेऊन गेलतो सांभाळायलाच.
असं का? सांभाळायला का? बरं बरं. कुठं आहे शेत तुमचं?
हाय शेत नाही, अहमदपूरमध्ये सांभाळतो आम्ही घरीच.
घरीच का? असं आहे का? बा कुठून म्हणजे बंद
हम्म. नाही नाही सोडता असं बाहेर.
बरं बरं.
लय विकले, सगळंच विकले त्याने.
हम्म, बारके आहेत.
मुंगसाना काय तर घेऊन गेले म्हणलाल ते.
हां.
लय तो लय होत्या ह्याच्यामध्ये.
हं, हं. ते बारके आहेत काय?
आव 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 बोलो तिथे सगळ्याला बोलो.
या. हा. या. बारके आहेत सगळे.
हो का, असला कोंबडा घेऊन गेलो होतो.
असल्या.
हां हो काही असाच होता बघा, आता मोठा झालाय चांगला.
हम्म. बर.
पण ती पहाटे साडेतीनलाच बाग दिलाय हो, साडेतीनलाच बाग दिले.
हां. हम्म.
आज देतात का?
दे दे.
तीनला साडेतीनला देते बघा.
हम्म.
ती नसते म्हण की चांगलं तसं.
विकून टाकायचं मग काय?
हो का?
कोणी काय म्हणलं वाटलं तर काय नाही, तसं काय आहे.
हां हां रात्री देऊन म्हण ना बाग.
हां, पाहता द्यावं की.
पहाटे साडेतीनला म्हणजे पहाटच असते की. दुसरी अशी एक मोठी कोंबडी होती बघा, ती विकली वाटाले त्याने.
हां, दोन तीन घातल्या पिल्यास होत्या. एक नाही लागते, मोठे झाले शिकायची.
हम्म.
घरी म्हणल्या तेवढं जास्त जमत नाही तिथं.
हा नाही नाही माझ्याकडे दोनच आहेत. हा अरे ह्याचं पाय वाकडं आहे.
हां, मैदानाला असं वाटलं काय? हम्म.
विकणार नाहीत का मग? म्हणजे तुम्ही विकू शकत नाही का? एक पाहिजे होती बघा मला. विकणार नाहीत?
कितला घेतो, कितला देतोय तुम्हाला?
मागं तर साडेतीनशेच्या दोन करून घेऊन गेलतो मी.
असं का?
हम्म, म्हणजे साडेतीनशेला एक, असं सातशेला दोन
हम्म. असं का?
विकलेत बऱ्यापैकी, कमी झाल्यात खरंच आहे.
काय कमी आहे तो.
हम्म, आजी होत्या बघा
हां हां.
त्यावेळेस, आजी होत्या.
बर.
व्हिडिओ केला होता की त्यावेळेस पण.
हम्म.
यूट्यूबला व्हिडिओ बी करतो मी कोंबड्यांचे.
बर. हम्म. पैशात काय वाटणार नाही आजकाल. वस्तू माल.
हम्म,
ती दाखले.
आता ती कोंबडी म्हणल्याने अंडे द्यायला हे ना बी.
कोंबड्याची छान आहेत बघ पिल्ले, दाखव बरं. हीच आहे का? हा हा, राईट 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 राईट, हीच आहे.
चांगले चांगले आहे कोंबडी. हम्म.
कलरला छान आहे.
छान आहे. यानं तर लय अंडे देते मग.
होय का? बारकीच आहे पण लहानच आहे, कुडीला लहान आहे हिच्यापेक्षा.
राम राम. हम्म? खुडूक झालं. नाही, पहिल्यानं एक दोन असतील पहिल्यानं चालतं. तो का ती झाली मोठी असेल.
हा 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 का?
देऊ लागली हा तुझ्या तर तोच नका.
तर लय
बाहेर तिकडे जा रे बा.
तर लय अंडे दिले मला ते.
होय,
आता बी
बारकीच.
चोच मारत्या.
चालू आहे वाटतंय.
हा का? अजून आहेत का ह्याच्यामध्ये दुसऱ्या?
नाही नाही, यायचं.
ह्याच्यामध्ये अंडे देतात का?
हं.
अरे बापरे, होय की, भारीच केले की अंडे देण्यासाठी.
कुत्र्याला सुद्धा चालतं हे ना, पिल्याला सुद्धा.
हो का? हम्म हम्म.
कुत्रा.
ती दुसऱ्या मोठ्या मोठ्या होत्या बघा. अरे आगाव दिसेल की.
हम्म, ती आहे की.
अरे बापरे, डेंजर दिसेल की.
हम्म.
अरे बापरे, अरे
कुत्र्याला हात ते.
मला मारायची बाबा असं चोच
हा का?
इथल्या नाही असा फुल.
कोंबड्या उगं मोठ्या का पाच पन्नास ठेवायला पाहिजे, मग मजा आहे.
हा ना. अरे बापरे, त्याला कसं टोचा मारायला खरंच.
हम्म.
माझ्या हवी तर मारायची बाहेर या.
नाही नाही, तुम्ही कशाला वाटतं शेतकऱ्या माणसाला.
<laughs> लईच आगाव दिसायला की कोंबडी खरंच.
नाही नाही, पोरग गेलं की लातूर.
मी तिथल्या एवढी दाखवू बाहेरची कोंबड्याचा.
दाखवतो. जा मग खायलास
हम्म.
हम्म.
जा की, माझ्या माझ्यासाठी बी आण.
घाल.
नाट्या
हम्म.
चांगला आहे का?
कोंबड्यात गिऱ्हाईक आहे आपले येणार आहेत म्हणून कोंबड्या द्या मला ते.
खा तू, घे, मी घेतो त्यांच्याकडून.
हम्म.
अंडे आहेत का मग आपल्याकडं?
कुठले?
अंडे बी नाहीत हो दिल्या तर.
नाही का? हो का, ही कोंबडी चांगली आहे बघा तुमच्या काका, ही विकू नका इकडे. हो का, ही जी मोठी कोंबडी आहे ना हिला विकूच नका, लय मस्त आहे ही कोंबडी.
हम्म.
आणि हिचे पिल्ले काढा, हिचे अंडे जमा करून का हिचे पिल्ले काढा.
हीच का? हा, जुनी आहे ही.
हम्म मस्त आहे, झडप कोंबड्या हे पिल्ले निघते तिचे.
हम्म. हो हो. हम्म. पहिलं घेतलेले आहे ते, इतके मोठे झालेत हो.
हम्म आहेत का हिचे अंडे आहेत का आता सध्या काही?
सध्या आता दिलं नाही एक दोन.
असतील तर द्या की, विकत द्या, म्हणजे पैसे देतो की अंड्याचे.
नाही,
अंडे विकणार गेला?
आम्ही नेतो कधी तिकडं लातूरला.
लातूरला राहता तुम्ही?
हं, तुम्हाला विकायला का हे असतं.
हां,
घरी खाते.
तुम्ही काय घरच्या घरी खाता कधी बी, आम्हाला द्या की.
ग हा ग.
मी तर कुठे येत आहे तास बसते.
नाही का? मला ही आवडली होती, त्या मागं हिच्या मागं पिल्ले होते, त्यांना मागितलं होतं द्या म्हणून, तर दिलं नाही त्यांनी आम्हाला.
हम्म. दिले होते, पुन्हा एकदा खुडूक झाली, पुन्हा बंद केले ते अंडे, आता चालू केले.
हम्म
असल्या कोंबड्या पाहिजे हो.
कोंबडी आहे याच्यात. काय बाबा?
पन्नास कोंबड्या ठेवा, चार पाच एकर जमीनला ऐकणार ती.
हम्म कुठं वा हे, फत्तेपूरहून काय तर घेतलं तो म्हण ना?
त्यावेळेस चार कोंबड्या घेत होत्या. हा हा.
फतेपूरला मिळतील का मग कोंबड्या?
कस कसं आहे बाबा तिथं.
तुला माहित आहे का? हा मला
काल परवा दिवशीच दिलं म्हणून एवढ्या मोठ्या कोंबड्या.
हो का?
माहित नाही बाबा मध्ये कुठं कोंबडी.
बाहेरचं आलतं
हां हां, कुठलं बाहेरचं?
तिकडं, ह्याच्याकडं आलतं हो.
यार बाबा.
तिकडं तिकडलं आलतं हो.
हा का, त्यांना विकलं?
हम्म. विकायला नको होतो माझ्या मनानं.
हम्म होय ना,
मला फक्त ठेवायचं.
छान केलं हो खरं, झाडाला मस्त झोळ्या बांधून मध्ये हे करायला.
कोंबडी आहे बघ.
बसते तर.
हम्म पेरू तर भरपूर लागलेत बघा.
हा, पेरू.
घेतो की.
चक्कर आहे भैया.
आव आव आव, मोठा आहे का?
मोठा
दाखव कुठे आहे. झाडावर चढून म्हणलेलं तिनं असंच. कुठं आहे?
होती आहे होती. हे बघ भैया.
कुठं दिसला तुला?
हे बघ. अबे अबे भैया.
थांब थांब थांब, हळू हळू हळू, नको तोडू नको, तोडू नको.
ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही, छान नाही ते, पिकले नाहीत रे आणखीन, तोडू नको.
सागर दीदी. उतरालो बाबा खाली.
उतर उतर, घेऊ नको. मित्रांनो, हा फार्म आहे उंबरगा येथे, तालुका अहमदपूर आहे आणि जिल्हा लातूर आहे. तर इथे हा फार्म आहे आणि शेतामध्ये हा फार्म आहे, खूप छान फार्म आहे. पण या काकांनी बऱ्यापैकी कोंबड्या विकून टाकलेल्या आहेत आणि आता त्यांना कोंबड्याही विकायच्या नाहीत आणि अंडेही विकायचे नाहीत मित्रांनो. पण एक व्हिडिओ मी आलो होतो म्हणून तुमच्यासाठी खास एक साधा व्हिडिओ बनवलेला आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you, thanks for watching.